नमस्कार, मी गिरीश स्वामी. आजच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत करतो. एका वधूचा मी बायोडाटा घेऊन आलेलो आहे बघा, आणि या वधू वयान थोडं जास्त आहेत, तर बायोडाटा तुम्हाला सविस्तर लिहून घ्यायचा आहे. बायोडाटा काय तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर त्या अगोदर एवढं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. 100% खात्रीची चॅनल आहे हे लक्षात घ्यावर, काही खूप महत्वाचं आहे. बघा, मी बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचं तुम्हाला. बघा, या ज्या वधूचे नाव आहे ते आहे बघा शुभांगी माने, जन्मतारीख 1/11/1986, जात हिंदू चांभार आहे, उंची 5 फूट 5 इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितलं तर या वधू अविवाहित आहेत. शिक्षण BA झालेलं यांचं. बघा, कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा, त्यांच्या कुटुंबात त्यांचे आई वडील असतात, त्यांना एक भाऊ आहे. पत्ता या वधू प्रॉपर पुण्यातील आहेत. त्यांच्या अपेक्षा नक्की लिहून घ्या. बघा, त्यांना अविवाहित घटस्फोटित कुठलाही वर चालेल, वराला अपत्य असेल तरी चालेल, जॉब बिझनेस वर काही करू दे, काही प्रॉब्लेम नाही. स्वतःचे घर पाहिजे वराला, हे महत्वाचं आहे. जाती आंतरजाती कुठलेही स्थळ त्यांना चालेल, कोणताही जिल्हा त्यांना चालेल, म्हणजे महाराष्ट्रातले कुठलंही स्थळ त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर या झाल्या वधूची अपेक्षा आणि संपूर्ण वधूची माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, खूप महत्त्वाचं चॅनल आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच्या काही नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन भेटासह. तोपर्यंत धन्यवाद.